नमस्कार, मी Shreya Sawant Feel the Konkan तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर कोकणातल्या बऱ्याच साऱ्या प्लेसेस आम्ही दाखवत असतो आणि त्याचबरोबर आता आम्ही आलो आहोत सावंतवाडीच्या एका साईडला किंवा दोडामार्गाच्या एकदम जवळ म्हणजे कोल्हापूर साईडला. अशा ठिकाणी कोकणातली काही गावं आहेत जी निसर्गाच्या रम्य कुशीत लपलेली आहेत. तर अशाच एका गावामध्ये म्हणजे असनीये या गावात आपण आलेलो आहोत. मग असनीये या गावात आपल्याला काय पाहायला मिळणार, या गावाचं एक खासियत आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणारच. प्लस ही जी दोडामार्गची जी सिरीज आहे, दोडामार्ग किंवा सावंतवाडी म्हणा, ही जी सिरीज आहे यामध्ये आपण हनुमंतगडसुद्धा कव्हर करणार आहोत. इथे आल्यानंतर आपण कुठच्या रिसॉर्टला राहू शकतो हे सर्व आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चला आपण आज असनीये गावापासून सुरुवात करूया. तर मंडळी, आम्ही आता या असनीये गावात पोहोचलोय. सुरुवातीलाच आम्ही आलो आहोत ते या माऊली मंदिरात. तर माऊली मंदिरचा आपण व्हिडिओ करणारच आहोत. जेव्हा असनीये गावात आल्यानंतर एक राईट साईडला जो जा जातो वे तो आहे धबधब्याला आणि लेफ्ट साईडला जो जातोय तो आहे माऊली मंदिरला. तर आम्ही आता गावात का आलो आहे, तर या गावाची खूप एक म्हणजे गाव हे एक आयडियल गाव असं म्हणू शकतो. आणि ह्या गावाबद्दल आणखी काही जाणून घेण्यासाठी आम्ही गावातल्या मंडळींना भेटायला जातोय. तर एक गावातले जे गृहस्थ आहेत ते आपल्याला या गावाची माहिती देणार आहेत. आणि ह्या गावामध्ये सिंधुदुर्गातले एवढी गावं आहेत त्याच्यापैकी हेच गाव, याच गावामध्ये काय असं विशेष आहे ते तुम्हाला आता लवकरच समजेल. आणि हे जाणून घेतल्यानंतर आपण असनीये धबधब्यावर जाऊया. काढलं असलं जास्वंदीचं फुल हल्ली भेटत नाही ना, काय म्हणतात?
हा, तिळ्याची फुल.
याची फुल. तर नमस्कार, आम्हाला आम्ही या गावात पहिल्यांदाच आलो, तर आम्हाला या गावाची जरा आधी पहिली माहिती द्या.
नमस्कार. ठीक आहे, ठीक आहे.
हां, आपला आधी परिचय करून द्या.
मी आत्माराम गोविंद भुसकुटे.
हां,
माझं टोपण नाव राजा भुसकुटे असं आहे.
ओके.
आणि ह्या गावात राहणारा रहिवासी, मी श्रीदेव माऊलीचा पुजारी आहे.
हां
हजारो वर्ष पूजा करतो.
हां हां हां
अधिक अधिकारी आहे ह्या देवस्थानचा. सावंतवाडी आम्ही दोघंजण अधिकारी, अधिक परांजपे म्हणून आहे, इथं नाईक म्हणून आहे, म्हणजे देवीचं इतर काम करणारे.
ओके. हां हम्म.
आमच्या गावात सिद्धपुरुषाचं तीर्थ आहे.
हां
सर्पदंश हा कुठलाही जरी साप तुमचा म्हणजे ह्याच्यात आफ्रिकेतले जरा साप असला साप तर चावला तरी आम्ही तीर्थ देतो.
हां हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला डॉक्टर उपचार करत नाही.
हां
असे वर्षाला हजारो पेशंट बरे होऊन इथं जातात.
हो.
रोमोरोमातनं रक्त येतं.
दातांच्या मुळातनं रक्त येतं, रक्ताच्या वांत्या होतात, पण मनुष्य कधीही दगावलेला नाही.
हां.
तो ह्या क्षणापर्यंत सत्य आहे.
अरे.
हे वर्षाला हजारो लोक जातात तीर्थ घेऊन बरे होऊन.
हां. तीर्थ कुठे मिळतं?
तिथं इथंच मिळत देवळात.
हां हां.
काय असतं त्या तीर्थाचं? कुलदैवतवाला ज्याच्या घरी तिथं आमचा हजारो वर्षांचा शंख आहे, ते कुलदैवत आहे.
हां.
ते लोक कुलदैवत म्हणजे काय, दोन कलश आहेत.
हं.
एक पूर्वज ह्याच्यापूर्वी सावंताच्या पूर्वी घाडवस म्हणून होता, त्याचा एक कलश आहे, आणि नंतर सावंत जे झाले त्यांचा एक कलश आहे, आणि त्यांच्या प्रतिमा आहे, कुलदैवताची एक मूर्ती आहे व त्याचे दोन हात आहेत.
हां. हां. हां हां. हां हां. हं, हं, हं.
आणि तिथं हजारो वर्षांचा तो शंख, विषाची वाटी म्हटलं जातं त्याला, विषाचीच वाटी ती, तिथं ती मध्यस्थानी आहे आणि तिचं तीर्थ दिले.
ओके ओके ओके. हां. हां. हं.
तुम्हाला दोष झाला तर तुम्ही इथं त्या व्यक्तीला घेऊन यायचे, इथं राहण्याची व्यवस्था होते.
हां. आणि इथेच द्यायचं. हां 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 हां.
त्याचं दुसरं काय आहे, त्याला बाहेरच्या लोकांचा वारा लागता नाही, एकांतवास, एक खोली एकांतवास, त्या एकांतवासात त्यांनी थांबायचं.
हां.
तीन, आता कशी जखम असेल त्याप्रमाणे तीर्थ तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवसापर्यंत सुद्धा घेतलं जातं.
हं.
मोठा साप चावला असेल तर तर तिथं त्याला कोणी बघायला जायचं नाही.
हां हां हां.
त्याचं खाण्याचं काय, आमटी भात नाही जेवायचा, वरी तांदळांचा भात, अळणी, मीठ घालणे नाही, तिखट नाही.
हं. हं. हं.
लाईट आता आपला आहे म्हणून ठीक आहे, पूर्वीच्या काळात आमच्या त्याला तिळील तेलाचा दिवा उजेडाला, अशी पद्धत.
हां.
मग तो कुलदैवताचा जो माणूस असतो तो तीर्थ देतो, त्यांना सुयेर सुतक असला तर आम्ही देतो, हुसकुटे देतात.
हं, हं.
ते तीर्थ घेतल्यानंतर तीन दिवस झालं, नियम एकच, तीन दिवसांनी समजा तीर्थ संपवलं तर शेवटच्या दिवशी देवीला एक नारळ ठेवायचा, यथाशक्ती त्याच्याबरोबर पैसे, किमान कितके, किमान तीन पैसे तरी ठेवायला पाहिजे.
हं.
नियम असा आहे. हा, आता काय कोण तेवढे ठेवत नाही, तीन पैसे ठेवत नाही.
हं.
तीन पैशाचा अर्थ दोन जे कलश तुम्हाला पहिल्यांदाच म्हटलं, दोन कलशात एक एक पैसा आणि त्या शंखात एक पैसा, असं पूर्वी नियम आहे.
पैसा. हां.
आता काय तसं नाही, जग वेगळं झालं. हे दिल्यानंतर तीर्थ समाप्त झालं का त्या दिवशी, ज्या दिवशी तीर्थ संपतं दही दुभतं खायचं नाही त्या व्यक्तीनं, मग त्या दिवशी त्यांनी दही भातच जेवायचा, कारण विषाला विरोध दह्या भात दह्याचा आहे, म्हणजे दही दुभत्याचा विरोध आहे, असं आमचे पूर्वज सांगत गेले.
हं. हं. हां. ना हां.
मग त्या दिवशी काय करा, आता नाही कोणी करत, पण त्या दिवशी काय, जो घालणारा आणि घेणारा ह्या दोघांनी एकत्र बसून जेवायचं, असं नियम.
हं, हं. हां हां हां.
आता काय तसं नाही कोण, पण ते झालं ना तो मनुष्य ठणठणीत होतो, काहीही नाही.
हं. हो. तर या असनीये गावाबद्दल आपण खूप बरीचशी अशी माहिती मिळवली, पण मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे ते. पहिली गोष्ट म्हणजे या गावात दारू चालत नाही, त्यामुळे या गावामध्ये कोणीही लोक दारू पित नाही. इकडचे जे देवस्थान आहे, वाघदेवता आहे, त्यांना दारूही चालत नाही. त्यामुळे वर्षातून एकदा म्हणजे शिमग्याला ते सुद्धा ठराविक जे लोक आहेत तेच दारू घेतात, पण बाकीचे लोक आहेत ते दारू घेत नाही. ही एक खूप चांगली गोष्ट आहे आताच्या जगासाठी.
त्यामुळे अ, खरंच हे गाव याच्यासाठी पूर्ण जगामध्ये एक प्रसिद्ध असं म्हणू शकतो आपण. दुसरी गोष्ट म्हणजे या गावात नैसर्गिकरित्या आलेलं जे झऱ्याचं पाणी आहे ते इथे वापरलं जातं. म्हणजे इथे या गावात एकही विहीर नाहीये. इथे जे तळी आहे, तळ्या करून ठेवल्यात त्यांनी, त्यामुळे जो नैसर्गिकरित्या झरे जे डोंगरातून येत आहेत त्या पाण्याचा साठा केला जातो आणि तिथून ते पाईप लावून मोटर वगैरे त्याला कनेक्ट करून वा-, वाडीमध्ये पाणी पुरवलं जातं. म्हणजे या गावामध्ये एकही विहीर सुद्धा नाहीये. असं हे एक प्रसिद्ध असं असनीये गाव आहे.
सावंत जे जेवढे लोक आहेत ते कधीही दारू पित नाही, कधीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इतर जे समाजाचे लोक आहेत ते एक दिवस मजा करतात, पण त्यांना असं आहे जे आता पुढं तुम्हाला जे सांगणार आहे मी आधी हे पुरं करतो की ते जे दारू पितात त्यांना त्या दिवशीचं आता पुढं मी तुम्हाला सांगणार आहे ते तीर्थ त्यांना मिळत नाही, कारण इथं उपच दारू बंदीच आहे गावात.
हा. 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 हम्म. असं. हा.
जर कोणी घेतली तर एकच दिवस आहे, शिमग्याचा नववा दिवस.
हा. हम्म. हा.
इतर डॅबीसपणा जर केव्हा केला त्याला नैसर्गिक शासन होऊन माणूस संपतो तो.
हा. तर
हे आत्तापर्यंत सत्य आहे, कारण आता लोक किंमत देत नाही, अंधश्रद्धा मातीमध्ये काहीतरी असतं, पण त्याला शासन मिळतं, देवीकडनं शासन मिळतं.
हो, नाही. मग. हम्म.
आता हा तर नियम आहे तो माणसाच्या हिताचाच आहे, वाईटासाठी नाही आहे.
हो, नाही.
तुम्हाला एक सांगायचं, आमचा वाघोबा म्हणून स्वयंभू देव आहे.
हा, ते पण मी वाचलेलं, बरोबर.
हो, ते आता तिथं ह्या क्षणापर्यंत सत्य आहे.
हम्म.
त्याचा जो वाघदो वाघोबा आणि चाळा हा जो देव आहे ना,
हम्म.
तो मुलींचा रक्षण करता.
हा, वा.
जी मुलगी लग्न करून बाहेर गेली, हे एक सांगतो हा पर्व, ती आमच्याकडे पद्धत कशी आहे, मुली ज्या आहेत मराठ्यांच्या मुली आहेत त्या वर्षातनं त्या वाघोबाला एक कोंबा आणि एक नारळ देतात दरवर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
तिच्यावर जर काही संकट पडलं, वाघद्या नाही काय रे कुठं जर म्हटलास तर तो हजर असतो तिथं, त्या संकटातनं त्याला निरसन करतो.
हम्म. हम्म. करतो, हा.
अधिक तिला जर कोणी घरात त्रास दिला, योग्य तो त्रास काही केला तरी नाही, त्रास दिला तर माझा वाघद्या कुठं नाही काय रे म्हटलं तर त्या घरात दैनाच उडवली म्हणून समजा.
हम्म. हम्म.
असं ह्या क्षणापर्यंत सत्य आहे.
हम्म. वा.
आता ब्राह्मणांच्या ज्या मुली असतात त्या आम्ही नारळ साखर ठेवतो वर्षातनं देवीची ओटी नारळ साखर, मराठ्यांच्या मुली आहेत त्या देवीची ओटी नारळ कोंबा हे देतात.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या स्थायिक झालं. पण हजारो लोकांना नाही तर म्हणा तर लाखो लोकांना हा वाघद्या पावतो.
हम्म.
हा वाघद्या जेव्हा वाहतूक नव्हती या दोन तीनशे वर्षापूर्वी, रस्ते नाही काय नाही, हा वाघद्या मला कोण सोबत नाही, मुलगी जर माहेरी जायला लागली तर तो माझ्याबरोबर चल म्हटलं का वाघ बरोबर पुढं चालतोय, मुली मागून जाते.
हम्म. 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 वा.
घराच्या आसपास गेला काय तो आव केला काय तो फिरला मागं.
तर या गावामध्ये असं म्हटलं जातात की सर्पदंश जर झाला जगामध्ये कुठे आणि जर या गावामध्ये त्यांना घेऊन आलं तर या मंदिरात एक हजारो वर्ष जुना असा, अ, शंख आहे आणि त्याचं जे तीर्थ दिलं जातं त्या तीर्थ दिल्यानंतर आत्तापर्यंत एकही माणूस असा दगावला नाही अशी या गावातल्यांची श्रद्धा आहे. आणि, अ, सो ह्यासाठी सुद्धा हे गाव खूप प्रसिद्ध आहे. आत्ता गावामध्ये एक बस आपली लाल परी आलेली आहे आणि खूप सारी मुलं शाळेतून आता जस्ट उतरली आहेत, शाळा सुटली आहेत लवकर. हाय करा, दिसत नाहीत, लांब आहेत. तर आता माऊली देवीचं आम्ही दर्शन घेतलं, वाघदेवतेचं सुद्धा दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो आहोत असनीये धबधबा, म्हणजे असनीये गावातील धबधबा, तो म्हणजे त्या धबधब्याचं नाव आहे विहंगन धबधबा. चला तर मग. तर आता आम्हाला लांबूनच धबधबा दिसतोय, दाखवते मी तुम्हाला, त्या दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये दिसेल तुम्हाला. आणि धबधबा बघतोय आता, तिथे जायला रोड आहे तो एकदम कच्चा रोड आहे, पण एस टी येते असं म्हणतात, पण मे बी रस्त्याचं काम करायला दिलं असेल किंवा पावसाळ्यात तुम्हा आपला हायवे खराब झाला तर हा ऑफकोर्सच जंगलातले रोड खराब होणारच. तर आता बघूया आपण, दुपारच्या बाराच्या सुमारास आम्ही आता धबधब्यावर पोहोचतोय, Asniye Waterfall. तर असनीयेमधला हा विहंगन वॉटरफॉल पाहायला आम्ही आता गाडी पाठीमागे लावली आहे आणि आता थोडी जंगलवाट पायवाट करत चाललोय. ॲज युज्युअल कुठचाही धबधबा करायला जाताना पायवाट करावी लागतेच जंगलची. लांबून आम्हाला दिसला पहिल्यांदाच जेव्हा आम्ही गावात प्रवेश केला तेव्हाच, आणि तेव्हा वाटलं हा एवढा लांब मोठा धबधबा नसणार, हा सह्याद्रीच्या कुशीतला कुठचा तरी आपल्याला लांबून धबधबा दिसतोय. आणि नंतर गावातलेच एक ऑफिसर सर आहेत बँकेमधले, तर त्यांनी आम्हाला धबधबा दाखवायला घेऊन आता येत आहेत आम्हाला. तेव्हा आपल्याला ते बोलले की नाही, आपल्याला त्याच धबधब्यावर जायचंय. वाव, समोर दिसतोय आता, पण खूप लांब आहे, मी तुम्हाला दाखवते. हा बघा, खूप लांब आहे, नाही दिसणार, अजून आपल्याला चालावं लागेल. मांगेलीसारखी इथे पण गर्दी असते, पण हा धबधबा जास्त लोकांना माहिती नसल्यामुळे ज्यांना माहिती आहे गोवातली लोकं, सावंतवाडी दोडामार्ग ही लोकं येतात. वाट खूप मस्त आहे दरीदरीची, पायवाट आहे, बाजूला पूर्ण जंगल आहे. आधी गावाचा इतिहास जाणल्यामुळे तो सगळा डोक्यात ठेवून आता आम्ही ह्या गावात चालतो आहोत. आणखीन एक गोष्ट मला आठवली की ह्या गावाची जी गावदेवता वाघदेवता जी आहे त्यांची एवढी श्रद्धा आहे की पूर्वीच्या काळात असं म्हणायचे की मुलींसाठी तो वाघ म्हणजे ते वाघदेवता वाघ जो आहे तो तिचं रक्षण करतो. कुठेही या गावातल्या ज्या मुली आहेत त्याच्या सासूरवाडीला असतील किंवा कुठेही असतील, तिला जर काही त्रास होत असेल तर तिने फक्त त्यांच्या भाषेत एक बोललं जातात, माझा वाघबा येईल की असं काहीतरी, तर तो तिचं रक्षण करतो. किंवा असं म्हणायचं की पूर्वी माहेरी जाताना जर कोण सोबत नसेल तर वाघ तिला घरी घरापर्यंत सोडायला घेऊन यायचा आणि घरी सोडायचा.
ती पुढे चालणार किंवा वाघ पुढे चालणार, तिच्या पाठून ती चालणार. जसं घरी पोचणार तसा वाघ तो रिटर्न फिरतो. अशा खूप साऱ्या गोष्टी आख्यायिका इकडचे गावकरी लोक सांगतात. त्यामुळे या गावाबद्दल एक खूप अशा कोकणातल्या वेगवेगळ्या गावांबद्दल गोष्टी समजल्या इथे आल्यामुळे. आता जरा धबधब्याच्या जवळजवळ जातोय आपण. खरंच खूप सुंदर वॉटरफॉल आहे हा. सो तर आता आम्ही एवढा थोडासा ट्रेक करून Asniye Waterfall ला आलोय आणि हा धबधबा खरंच खूप उंच आणि असा मन मुराद करणारा आहे. पण आमचा आज काय भिजायचा प्लॅन नसल्यामुळे ना आम्ही आता काय भिजणार नाही आहोत. पण धबधबा आणि समोरचा जो व्ह्यू आहे ना एक नंबर आहे. कारण आम्हाला इकडे एका साईडला पाऊस, एका साईडला ऊन आणि सगळे सह्याद्रीचे जे डोंगर आहेत एकमेकांचे लेअरवर लेअर चित्रात काढतो तसा. आणि हे पांढरे शुभ्र पाणी, पावसाळा चालूच आहे, गणपतीचा सीझन आहे, त्यामुळे गणपतीचे जर दोन चार दिवस तुम्हाला जर फिरायचं असेल, भिजायचा प्लॅन करत असाल आणि या जवळपासच्या जर एरियामध्ये असाल तर तुम्ही या वॉटरफॉलला येऊन भिजू वगैरे शकता. तसा सेफ आहे, फक्त जरा अतिपणा करायचा नाही. छोटे छोटे हौद आहेत, तुम्ही एका हौदमध्ये जाऊन भिजू वगैरे शकता. फॅमिलीला, यंगस्टर्सना घेऊन येऊ शकता. चढताना थोडासा चढ लागतो, बाकी अदरवाईज खूप चांगला धबधबा आहे. तो आता मी इथे थोडा वेळ बसते आणि या धबधब्याचा नेत्रसुख घेते, असं म्हणते की बघते हा पाऊस धबधबा कसा आहे तो, आणि जरा वेळ थांबतो. थंड वारा, पाण्याचे थोडे थोडे थेंब अंगावर उडताय, ते खूप बरं वाटतंय. सो ते जरा वेळ बघ अनुभवतो आणि मग पुढच्या ट्रेकला जातो.
अरे अरे शिट शिट शिट. अरे यार, कॅमेरामध्ये आलं नाही यार, पडली ती शिट.
आता गणपतीची सुट्टी आली आहे, गणपतीला जर कुठे फिरायचं आहे आणि जर तुम्ही आसपासच्या जर एरियामध्ये असाल तर तुम्ही या धबधब्याला, या वॉटरफॉलला येऊ शकता. इथे यंग यंग येऊ शकता, एजेड लोकांना घेऊन येऊ शकत नाही कारण थोडं चढावं लागतं आणि सेफ आहे, पण थोडं चढताना निसरटे झाले आहेत खडक. मी आत्ताच जराशी घसरली, पण thank God कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर <laughs> नाही झालंय, पडता पडता वाचलीये.
सो आहे, सेफ आहे. सो तुम्ही येऊ शकता, सगळेजण मजा मारू शकता, पण थोडं आपली काळजी सुद्धा घ्या. ओके, सो आता जरा वेळ आम्ही भिजायचा प्लॅन नाही आहे, पण थोडंसं पाण्यामध्ये खेळतो आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो.
हे पण सांग ना, ह्या गावात ना दारूबंदी असल्यामुळे इथं गर्दी नाही आहे, जे धिंगाणा घालणारे प्रेक्षक आहेत ते नाही आहेत.
हम्म हम्म ओके ओके
फॅमिली इथे येऊ शकतात.
चांगला पॉइंट याने सांगितला की या गावात दारूबंदी आहे, त्यामुळे इथे तुम्हाला धबधब्याच्या आसपास दारूच्या बॉटल्स पण दिसत नाहीयेत, धिंगाणा घालणारा पब्लिक नाहीये. सो तुम्ही कझिन्स, फॅमिली, फ्रेंड्स जे नेचर एन्जॉय करायला येणार आहेत ते तुम्ही इथे खरंच येऊ शकता. खूप म्हणजे असं तुम्हाला निसर्गाच्या निसर्गाचा जो व्ह्यू आहे वरनं बघताना धबधब्याचा तो खूप अप्रतिम दिसेल. आणि जे एक खंत असते की अरे धबधब्यावर मी कसं जाऊ, खूप सारे पब्लिक असणार, बॅड असं हे असणार आहे, विब्स असणार आहेत. सो ते इथे तुम्हाला काय बघायला मिळणार नाही. खूप स्वच्छ, सुंदर, प्लास्टिक नाहीये, काही नाहीये, त्यामुळे खूप सुंदर धबधबा आहे.
चला
चलो अशा प्रकारे
आणि पाय पायाखाली दाखव, ते साईडला दाखव.
विचार होतो.
हा बा इथं आहे बा, दोन आहेत
बाबा
बघूया आता.
काहीतरी ते
कुठे?
बघ,
त्याच्या दोन्ही अंगठ्यात आहेत. हा हा,
बंद कर.
तुमच्या हातात लागेल
आणि एक आहे ते दुसऱ्या अंगठ्यात.
कुठे
हा बाबा खाली आहे. हा बा, हा हा
चपलात नाही ना.
हे परत इथले टाकलेले
तसे ओढायचे, ओढलं टाकून.
माय बघ रे पायाला खाली.
हे काय आहे? नाही
प्रसन्नच्या गांडूळ बोलला तो
नाही, तो गांडूळ मोठा होता होतो.
अरे गांडूळ होता का काही गेला बघ.
रक्त कुठे
कुठे आहे कुठे आहे?
गांडूळ पायाच्या खाली होता, पडला पडला
पडला पडला इकडे मोठा होता.
मेला तो होता इथे.
सो जंगल वाटातून चालत जाताना कांट पायाला लागतात, तर आता मी सगळे जरा कांट पायाकडची साफ करतोय. जाऊन आलो, लागलीत आम्हाला.
हा बघ एक.
तर कांटाने पाय खाल्ल्यानंतर असं हे रक्त येतं, ते काय चुरचुरत वगैरे नाही, जाणवत पण नाही, त्यामुळे
जाणवत पण नाही.
फक्त जास्त वेळा तर थोड्या वेळाने चक्कर येणार, रक्त गेलं म्हणून.
सांभाळून पडतं,
बाकी काय नाही होणार.
एवढं पण नाही.
नाही, काय चक्कर पण नाही ना, काय
कांट लागली पायाला तर उपचार सांगते, मीठ मारायचं, सॅनिटायझरची बॉटल ठेवायची आणि दुसरं तंबाखूचं पाणी. ह्या तीन चार गोष्टी केल्या की कांट पडतात तिकडनं. जळू असतात ते असे रबरासारखे असतात, हातात घुसत जातात, आणि कांट असतात ते आपण असं बोटाने काढता येत आहेत, पण रक्त थांबत नाही. आता ह्याच्यात आहेत का नाही,
चल तिकडे होता वाटेल.
चप्पल झाला लाल लाल. सगळ्यांची कांट काढून झाले. आता मी कारमध्ये बसतोय आणि जातोय पुढच्या पॉइंटला. तर हा Asniye Waterfall दाखवायला आपल्यासोबत असनीये गावाचे सचिन सर आहेत. Hello sir, तर यांच्यामुळे आम्हाला या धबधब्यावर जाता येईल.
काय
सो तुमचा थोडासा परिचय करून द्या.
नाव सचिन कोलते.
एक मिनिट हा.
माझं नाव सचिन कोलते, मी इथलाच रहिवासी आहे आणि जो वॉटरफॉल आहे तो फक्त पावसाळी सीझनमध्ये चालू असतो आणि ॲटलिस्ट आता सॅटर्डे संडे टुरिस्ट असतात एवढं.
ओके ओके चालेल, thank you. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओला आवडला असेल तर या पॉइंटला नक्की भेट द्यायला या, पण त्याचबरोबर जरा चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात मग तुम्हाला कोकणातले कोकणातलेच काय या पट्ट्यातले सुद्धा आणखी वेगवेगळे धबधबे पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपण या ठिकाणी आल्यावर कुठे राहायचं, सो कुठच्या स्टेला आपण राहू शकतो, त्याचबरोबर इथे हनुमंतगड पण आहे, तो जर पाहायचा असेल तर ह्याचा अपकमिंग व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेलच. आणि स्टेसाठी सुद्धा एक भन्नाट आयडिया आहे, तर त्या पुढच्या नेचर ओरिएंटेड असा फार्म स्टे जो आहे जिथे खरंच तुम्ही कोकण फील करू शकता, अशा ठिकाणी आज आपण राहणार आहोत. तर ही सिरीज अशीच कंटिन्यू बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या पॉइंटमध्ये. चला तर मग.